तुमचं सुद्धा लग्न होतंय का? सगळी शॉपिंग झाली आहे पण imitation jewellery घ्यायला जायला वेळ नाहीये. It's okay, मी आहे ना. मी तुमच्यासाठी Meeshoवरचे असे काही सुंदर ज्वेलरीज निवडले आहेत, तेही अगदी उत्तम क्वालिटीचे आणि कमी किमतीत. ब्रायडल आणि सायडर jewellery सुद्धा आहे यात. सो हा नक्की व्हिडिओ सेव्ह करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर सुद्धा करा.
सो ना आपण ब्रायडल ज्वेलरीची सुरुवात हळदीमध्ये लागणाऱ्या ज्वेलरीपासून करतोय आणि तुम्ही बघू शकता इथे एकशे दहा रुपयांपासून पूर्ण सेट मिळतोय आपल्याला हा. आणि तुम्हाला माहिती आहे का, एकशे दहा रुपयांमध्येच यांच्याकडे भरपूर अजून व्हरायटीसुद्धा आहे सेम फ्लावर सेट्समध्ये. आणि इनफॅक्ट या सेटमध्ये ना आपल्याला पाच गोष्टी मिळत आहेत. आपल्याला एक बिंदी मिळते, आपल्याला एक नेकलेस मिळतोय, दोन कानातले आणि त्याबरोबरच आपल्याला एक कंबरपट्टासुद्धा मिळतोय. आणि आपण फक्त दहा रुपये वाढवले ना तर एकशे वीस रुपयाला आपल्याला अजून एक मोठा सेट मिळतोय. सो बेसिकली यावाल्या सेटमध्ये ना आपल्याला सहा गोष्टी मिळत आहेत. ओके, आपल्याला ऑब्व्हियसली आधीच्या सेटमध्ये दाखवलेल्या त्या गोष्टी तर मिळतातच आहेत, प्लस त्याबरोबरच आपल्याला हातात घालायला म्हणजे हे अगदी ब्रेसलेटसारखे आपल्याला एक फ्लावर ब्रेसलेट्स मिळत आहेत दोन प्रकारचे. बरं, आपण हळदीतनं सगळ्यांसाठीच मोठमोठे दागिने घेत नाहीत, फक्त नवरी मुलगी ते सगळे दागिने घालते, पण ज्या ब्राईड्समेड्स असतील किंवा करवल्या असतील त्यांच्यासाठी सुद्धा ह्यांच्याकडे बारा सेटचा मांगटिका कॉम्बो अवेलेबल आहे. फक्त एकशे वीस रुपयांना तुम्हाला बारा पीस मिळत आहेत आणि ह्या सगळ्याच मांगटिका आहेत. ओके, माथापट्टीसुद्धा यांच्याकडे अवेलेबल होती. त्याबरोबरच ना हळदीच्या दागिन्यांमध्ये माझा एक लास्ट ऑप्शन जे इथे आहे ना ते एकशे अठ्ठावीस रुपयांचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी हे ऑप्शन निवडलं कारण का हे खूप वेगळं आहे. म्हणजे आता युजली आपण जे मार्केटमध्ये पॅटर्न बघतो ना त्यापेक्षा हे थोडंसं वेगळं होतं. ओके, सो इथून ना आपली ॲक्च्युअल bridal jewellery स्टार्ट होते. ओके, ज्या ब्राईड्सना खूप मिनिमम दागिने आवडतात, खूप कमी दागिने परिधान करावेसे वाटतात, त्यांच्यासाठी ना हा सेट खरंच खूप उत्तम आहे. म्हणजे जो कोणता तुमचा घागरा असेल, लेहंगा असेल किंवा साडी असेल त्यावर सुद्धा तुम्ही असे कलर कोऑर्डिनेटेड सेट्स घालू शकता. आणि मीशोचा बेस्ट पार्ट म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, दोनशे पन्नास रुपयांमध्ये आपल्याला हा इतका मोठा सेट मिळतोय. तुम्ही बघू शकता किती मोठा सेट आहे हा. ह्याचे रिव्ह्यूजसुद्धा मी चेक केलेले आहेत आणि खरंच ॲक्च्युअलमध्ये फक्त दोनशे पन्नास रुपयात हा इतका मोठा सेट डिलिव्हर होतो. ह्याच्यात पाच गोष्टी आहेत, जसं की तुम्ही बघू शकता इतका मोठा हार आहे. ओके, त्यानंतर एक छोटा हार आहे, कानातल्यांचा सेट आहे आणि ऑफकोर्स मांगटीकासुद्धा आहे यांच्याकडे. त्याबरोबरच तुम्ही खाली बघू शकता की किती वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा यांच्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. ज्या मुलींना बेंटेक्स किंवा टेम्पल jewellery आवडते ना त्या मुलींसाठी देखील इथे भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आता आपण जो ऑप्शन बघतोय ना तो अगदी टू सेवन्टी वन रुपीजचा आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्याला इथे असा एक चार गोष्टींचा सेट मिळतोय. दोन कानातले आहेत, एक छोटा हार आहे आणि एक मोठा हार आहे आणि ही पूर्णच हेवी क्वालिटीची टेम्पल jewellery आहे. यानंतर ना ह्यांच्याकडे कॉम्बो सेटसुद्धा अवेलेबल होते. म्हणजे जसं की तुम्ही बघताय ना, हे दोन वेगवेगळे नेकलेसेस आहेत, वेगळे वेगळे कानातले आहेत. हा पूर्ण एक सेट नाही आहे, पण आपल्याला इथे दोन सेट मिळत आहेत, तेही फक्त टू सेवन्टी फाईव्ह रुपीजला. अजून एक व्हरायटी मी तुम्हाला इथे दाखवते थोड्या हेवी पॅटर्नमध्ये. याबरोबरच ना टू नाईंटी फोर रुपीजला ह्यांच्याकडे हेवी कुंदनचे सेटसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता कलर पॅटर्नसुद्धा ह्यांच्याकडे बघू शकता. ऑम्ब्रेश jewellery set आहे हा. त्याबरोबरच पर्ल्समध्ये सुद्धा ह्यांच्याकडे ऑप्शन आहेत. ज्या मुलींना पर्ल्सचे दागिने घालावेसे वाटतात त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर ऑप्शन्स ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत, तेही तीनशे रुपयाच्या आतमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण जशी आपली थोडीशी रेंज हायर करू ना, तर आपल्याला अजून बेटर ऑप्शन्स इथे बघायला मिळत आहेत. इनफॅक्ट टेम्पल ज्वेलरीमध्येच नाही तर कुंदन, पर्ल अशा वेगवेगळ्या मोठ्या प्रकारच्या ब्रायडल सेट्स आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आणि तुम्ही बघू शकता दोन हजार रुपयांपर्यंत ह्याची रेंज जाते.
हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.